वैविध्यपूर्ण देखावे आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असणाऱ्या पाचपाखडी येथील नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यातील 11 जागृत मारुतीरायांचं दर्शन घडवलं आहे. पुरातन मंदिराची प्रतिकृती साकारून 11 मारुतींचं एकाच ठिकाणी दर्शन घडवणारा हा देखावा पाहण्यास भाविकांची रीघ लागली आहे. 1979 पासून नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर सातत्याने नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात आले. राजवाडा, महाराष्ट्राचं संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेलं काश्मीरमधील चरारे शरीफ दर्गा, स्वातंत्र्यानंतरचा भारत असा एकापेक्षा एक सुंदर देखावे या ठिकाणी साकारण्यात आले आहेत. यंदा देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आला आहे. चार विशाल स्तंभावर फायबर, लाकूड आणि नैसर्गिक रंग यांचा वापर करून 61 बाय 20 फूट आकाराचे दगडी भिंत भासावे असे 15 फूट उंचीचे मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिरामध्ये 20 बाय 20 फूट आकारमानाचा गाभारा, 41 बाय 20 फूट आकारमानाचे सभामंडप आणि 10 बाय 20 फुटांचं प्रवेशद्वार साकारण्यात आलं आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे प्रमुख सल्लागार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सल्लागार मनोज प्रधान यांच्या पुढाकाराने अध्यक्ष संदीप पवार, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, खजिनदार दीपक भंगरत यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या उत्सवासाठी मेहनत घेत आहेत.
हे मंडळाचे 47 वर्ष आहे आणि आम्ही यावर्षी 11 हनुमान मंदिरांचा इथे देखावा केलेला आहे. तर लोकांना आम्हाला एक हे करतो आव्हान की त्यांनी यावं आणि मंदिराचा जे आम्ही बनवलं 11 हनुमानचं मंदिर, त्याचा त्यांनी सुंदर देखावा बनवला, ते त्यांनी बघायला यावं त्यांनी. यंदा म्हणजे खूपच चांगला अनुभव आलेला आहे. लोकही खूप येत आहेत दर्शनाला, खूप खूप बाहेर लोक येत आहेत. म्हणजे मला वाटतं मुंबईवरून लोक येतात बघायला आमच्या इथे यावर्षी. म्हणजे आमचा दरवर्षी देखावा चांगला असतो, यावर्षी अजून सुंदर झालेला आहे.
मंदार मोहन गोळे. माझ्या कंपनीचं नाव the mango set and event. मी गेले 8 वर्ष या मंडळाचं काम करतो आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, ठाण्याचा राजा या मंडळाचं नाव आहे. दरवर्षी आम्ही काल्पनिक मंदिरं, नवीन नवीन विषयावर आम्ही दरवर्षी कामं करतो या मंडळाची. तसंच यावर्षी आम्ही संकटमोचन हनुमान मंदिर या मंदिराचा देखावा आम्ही सादर केला आहे. एक काल्पनिक मंदिर असं दगडांचं मंदिर उभं केलेलं आहे आम्ही. त्यामध्ये फायबर, POP, त्याच्यानंतर लाकूड यामध्ये आम्ही हा देखावा उभा केला आहे. तसेच 11 हनुमानांचं दर्शन आम्ही या ठिकाणी दाखवलं आहे.
अदरवाईज लाईट्स, AC याचं पूर्णपणे आम्ही नियोजन केलेलं आहे.
साधारण दरवर्षी तुम्ही देखावा सादर करत असतात, अशा देखाव्याला किती कालावधी लागतो आणि किती मनुष्यबळ लागत असते?
तरी आम्ही गेले एक महिनाभर आमचं हे काम चालू आहे आणि रोज 25 ते 30 माणसं कंटिन्यू या देखाव्यासाठी काम करत असतात.